अशा छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत उडदाची डाळ मिक्स. चला तर मग रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आता आपण इथं बघून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उडदाची डाळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मसाल्याची भाजी येते. आपण मसाल्याची भाजी न करता हिरव्या मिरच्यांची फोडणी देणार आहोत आपण डाळला. अशा पद्धतीने आपल्याला डाळ इथं बनवायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी मी चना डाळ घेतलेली आहे. आता हिला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. इथं मी डाळला 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने बघा, आणि पाणी काढून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून घेतलेला आहे. मी इथं पॅन ठेवलेला आहे. पाणी टाकून घेऊ गरजेनुसार, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार, तेल टाकून घेतलेलं आहे एक पळी. आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक स्पून हळद टाकून घ्यायची, टाकून घेतलेली आहे. आता ही जी डाळ आपण धुतलेली आहे ती पॅनमध्ये आता टाकून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. इथं मी लसणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या होत्या आणि अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे लसण. आता मिरच्या घेतलेल्या आहे मी 10 ते 12. अशा पद्धतीने मी मिरच्या इथं चिरून घेतलेल्या आहेत बघा. हिरवी मिरची कमी तिखट असल्यामुळे मी इथं जास्तीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे मिरच्या मी इथं चिरून घेतलेल्या आहेत बघा. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या टाकायच्या नसतील तर तुम्ही लाल मिरच्याही इथं घेऊ शकतात. इथं कोथिंबीर घेतलेली आहे मी, अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे मी कोथिंबीरला. इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली होती मी. इथं कुकरची शिट्ट्या काढून झालेल्या आहेत माझ्या, 3 तर शिट्ट्या काढून घेतल्या आहे मी बघा. अशा पद्धतीने ही डाळ शिजवली आहे, मस्त मऊ शिजली डाळ. दोघं पण उडदाची डाळ पण आणि हरभऱ्याची डाळ पण व्यवस्थित शिजलेली बघा. एकदा आपण बघते व्यवस्थित, हे बघा शिजलेली डाळ मस्तपैकी.
आता आपल्याला या डाळला फोडणी देऊन घ्यायची आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. इथं मी गरजेनुसार तेल घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. अर्धा स्पून राई टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे, हिंग टाकलेला आहे अर्धा स्पून. तडकू द्यायचं आहे. हे तडकून झालेलं आहे. याच्यामध्ये आता जो चिरलेला लसण आहे तो आपण इथं टाकून घेतलेला आहे, मिरच्याही टाकून घेतलेल्या आहे आणि वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे इथं अशा पद्धतीने. बघा मस्त हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण डाळ शिजवलेली आहे ती टाकून घ्यायची. इथं मी एक लाल मिरची टाकलेली आहे. आता डाळ टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मस्तपैकी खूप छान भाजी आलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप छान लागते मस्तपैकी. बघा हिवाळ्यामध्ये अशी उडदाची डाळ तर खूप छान लागते मस्तपैकी. इथं रेसिपी मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये मी रेसिपी बनवलेली आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली वरून मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही भाजी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये ही भाजी आपल्याला इथं काढून घ्यायची. बघा अशा पद्धतीने मी भाजी या बाउलमध्ये काढून घेतलेली. खूप छान भाजी आलेली, मस्त घरच्या साहित्यामध्ये भाजी बनवलेली आहे, खूप छान भाजी आलेली आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान भाजी आलेली, मस्त. तुम्ही सुद्धा करून बघा. या भाजीला तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबरही खाऊ शकतात, तुम्ही भातासोबतही ही भाजी खाऊ शकतात, बाजरीची भाकर बरोबरही भाजी खाऊ शकतात. बघा किती छान भाजी आलेली मस्तपैकी.
पोळीसोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अशा पद्धतीने मी इथे ही भाजी बनवलेली आहे. मस्तपैकी खूप छान भाजी आलेली आहे. प्लीज चॅनलला सपोर्ट करा. माझ्या चॅनलचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही आहे म्हणून मला सपोर्ट करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मराठी माणसाला सपोर्ट करा.